आज आपण flowerchibhaji करणार आहोत. फ्लावर घेतलेला आहे आणि 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. आणि आजच्या या भाजीमध्ये आपण कांदा आणि लसूण याचा कुठेही वापर करणार नाही आहोत. विदाऊट कांदा लसूण ही भाजी आपण करणार आहोत. आता तेल घेते मी. तेल थोडंसं मी जास्तच वापरते या भाजीला. आणि हे तेल गरम झालं की मग आपण थोडासा फ्लावर परतून घेणार आहोत. आता तेल गरम झालंय, गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हा फ्लावर परतून घ्यायचा आहे. थोडासा रंग बदलला की मग आपण काढून घेणार आहोत. फ्लावर परतल्यामुळे त्याचा जो एक उग्र वास असतो तो पण थोडा कमी होतो आणि भाजी पण टेस्टला चांगली लागते. आता आपण हे काढून घेऊया. थोडंसं तेल मी घालतीये. आता याच्यामध्ये मोहरी घालतीये मी, थोडेसे जिरे, हिरवी मिरची बारीक चिरलेली, कढीपत्ता, हिंग. फोडणी झाली आहे. आता हा परतलेला फ्लावर आहे तो मी घालतीये. आता याच्यामध्येच हळद घालतीये, अर्धा चमचा हळद आहे. 1 चमचा मी तिखट घेतलंय, हे काश्मीरी लाल तिखट आहे, याच्याने रंग छान येतो भाजीला. गरम मसाला आहे. पाणी घालतीये थोडंसं. आलं घेतलेलं आहे, आलं थोडं किसून घालतीये.
मीठ चवीनुसार, थोडंसं पाणी घालतीये. आणि आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. भाजी शिजली आहे आता आणि आपली फुलकोबी म्हणजे flowerchibhaji तयार झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. मस्त आपली flowerchibhaji तयार झालेली आहे. फार काही वाटण घाटण नाही, चिरणं नाही, पटकन होणारी ही flowerchibhaji. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.